Shri swami samarth. Shri swami समर्थांसमोर चांगल्या तुपाचा दिवा का लावावा? स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नाहीत, तर प्रत्येक भक्ताच्या दुःखात आधार देणारे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या चरणांपाशी दिवा लावणे म्हणजे आपले मन, भावना आणि श्रद्धा त्यांच्यासमोर अर्पण करणे होय. चांगल्या तुपाचा दिवा म्हणजे केवळ एक वातीचा प्रकाश नव्हे, तर तो मनातील आशेचा किरण आहे. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपली वेदना, प्रार्थना आणि अपेक्षा त्या ज्योतीत मिसळतात. त्या दिव्यातून स्वामींना आपल्या अंतःकरणातील हाक ऐकू येते. गायीच्या तुपाचा दिवा शुद्धतेचे, प्रेमाचे आणि सात्विक भावनेचे प्रतीक आहे. दिवा लावताना डोळ्यातून पाणी यावं इतकी श्रद्धा असेल तर स्वामी नक्कीच आपली वेदना ओळखतात. दिव्याची शांतता ज्योत मनात नवा विश्वास जागवते की आपण एकटे नाहीत, स्वामी आपल्या सोबत आहेत. दिवा लावताना मनोमन म्हणावं, स्वामी, हे तूप म्हणजे माझं प्रेम आणि ही वाती म्हणजे माझं जीवन, हे मी तुमच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.